Hi everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण करणार आहोत रात्रीच्या जेवणात खाल्ली जाणारी हलकी फुलकी अशी मसाला खिचडी. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि हे दोन्ही आपल्याला स्वच्छ असं पाण्याने दोनदा धुवून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे तेल, जिरं, मोहरी, मेथीदाणे, त्याचबरोबर हिंग, कढीपत्ता, टोमॅटो, शेंगदाणे, हिरवे वाटाणे, मिरची. सो आपण इथे आधी 3 पळ्या ज्या आहेत तेल टाकून घेणार आहोत आणि बेसिक अशी फोडणी करायची आहे. तेल घातलेलं आहे, आता आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जाणार आहे जिरं, त्याच्यानंतर घालणार आहोत मेथीदाणे, त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता, मग घालायचं आहे हिंग, त्याच्यानंतर घालायचं आहे पत्ताकोबी आणि मग स्लिट केलेली हिरवी मिरची आणि टोमॅटोच्या बारीक चिरलेल्या फोडी घालायच्या, छान मिक्स करायचं आणि शेंगदाणे घालायचं आहे एक मूठ आसपास आणि हिरवे वाटाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे तुम्ही थोडेसे पाण्यामध्ये भिजवून देखील घालू शकता, त्याचीही टेस्ट छान येते, पण आज इथे मी कच्चे शेंगदाणेच घातलेले आहेत. आता मसाले घालायचे आहेत, हळद घातलेली आहे आणि इथे मी कश्मीरी लाल मिर्च पावडर घालणार आहे, जिचा की रंग खूप लाल गडद असा असतो पण स्पायसी ती थोडी कमी असते. सो इथे मी 2 ते 2.5 चमचे जवळपास कश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे जो की आपला घरातला मसाला असतो, गोडा मसाला किंवा काळा मसाला, सो तो पण आपण घालणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला झटपट त्याचबरोबर पोटभरीचा असा पदार्थ हवा असतो, तर सहसा सगळ्यांच्या घरी खिचडी ही बनतच असावी. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे छान. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि मग जे धुतलेले तांदूळ होते आपले ते घालायचे आहेत. तर मसूर डाळीचा उपयोग केल्यामुळे ही खिचडी जी आहे पचायला देखील हलकी असते. तुम्ही नक्की एकदा मसूर डाळ घालून करून पहा. तूर डाळीपेक्षा मसूर डाळ पचायला देखील हलकी असते आणि वातट नसते. सो आता आपण घालणार आहोत गरम पाणी. गरम पाणी करायचं आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही खिचडी जी आहे छान अशी शिजते. आता आपण उकळ काढायची आहे फास्ट गॅस करून, मग झाकण लावून स्लो गॅसवर 3 शिट्ट्यांमध्ये रेडी आहे आपली खिचडी. छान सर्व करूयात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.